नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आज सकाळी लवकर उठून, म्हणजे आत्ता 6 वाजलेत, अंधारच आहे, मी तुम्हाला दाखवते. 6 वाजता उठून सगळे क्लिनिंग करून, स्वच्छता करून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील. आणि या आज ना आपण व्रत मांडणार आहोत ना तेव्हा, आणि महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणार आहोत ना, त्यासोबत काही सेवा पण करायच्या आहेत आणि हे उपाय पण करायचे आहेत. तुम्ही बघू शकता 6 वाजून 8 मिनिटे झालेत, अंधार आहे, खूप धुकं पडलेलं आहे आणि त्यासोबतच थंडी पण भरपूर आहे. मी म्हटलं गॅलरी वगैरे झाडून घ्यावी आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यावं. उंबरठ्यावरती सुद्धा हळदीचं लेपन द्यायचं आहे, तुम्हाला मी पुढे सांगते. सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात सुद्धा आज आपल्याला हळद आणि कापुराची वडी घ्यायची आहे. आपल्याला पूजेसाठी आज लवकर उठायचं आहे म्हणून मी तुम्हाला सकाळी दाखवते. ही आपली एवढीच आज फुलं मिळालेत. देवबाप्पांचं मंदिर तुम्हाला थोडंसंच दिसेल कारण मी हॉरिझॉन्टल घेतलं. आजचा उपाय अत्यंत प्रभावी आहे. आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे दैवीतत्व एवढं आहे ना आज पृथ्वीवरती. आज उद्यापासून पौष महिना सुरू होतोय, अमावस्या सुरू होते. अमावस्येला सुद्धा ॲक्च्युली दैवीतत्व खूप असतं, कारण आपण दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्या दिवशी करत असतो, पण अमावस्येला सुद्धा लक्ष्मी माता आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. पण आजचा जो गुरुवार आहे ना त्याच्यावरती जर अत्यंत प्रभावी जर उपाय केले तर आपल्याला खूप लाभदायक ठरणार आहेत. 6 वाजून 8 मिनिटे झालेले तुम्ही बघू शकता घड्याळात आणि आज आहे 18 डिसेंबर. तर आता सुरू करते मी आपल्या उपायांना. आज संध्याकाळी रात्री 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. आज माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात आपल्या घरात प्रवेश करत असते आणि ती प्रत्येक घरात प्रवेश करत असते. व्रत उपवास केले असेल ना त्यांनी तर हा उपाय करायचाच आहे, पण ज्यांनी केलं नसेल त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. कारण मी आत्ताच बोलले की माता लक्ष्मी ही सर्वांच्या घरात सूक्ष्म रूपात प्रवेश करत असते. आता जिथे तिची स्तुती होते, भगवान विष्णूंची पूजा होते, तिची पूजा होते, घरात स्वच्छता आहे, तिथे ती नक्कीच वास करते. संध्याकाळी हा उपाय आपल्याला आपल्या घरात खूप शुभफल देणार आहे, पैसा स्थिर राहणार आहे. तर दैवीतत्व स्ट्रॉंग असल्यामुळे कोणाकडूनही कधीही उसने पैसे घेतले असतील, प्रगती होत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल, तर हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. आणि कारण आपल्या लक्ष्मी माताला आपल्याला स्थिर ठेवायचं आहे. संध्याकाळी 6 नंतर देवघरात पहिला दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, लावून घ्यायची. मुख्य दरवाजासुद्धा आज दिवा अगरबत्ती लावून घ्यायची. आपल्याला रोज मुख्य दरवाजात दिवा वगैरे लावायचा आहे, पण आज तरी नक्की लावा. तुम्हाला जर रोज नसेल जमत तर दरवाजा ओपन ठेवायचा आहे, दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि मातीची पंती किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं, त्यात अखंड तांदूळ ठेवायचे, 3 भीमसेनी कापूर, 3 हिरव्या वेलच्या आणि 3 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर जर पूजा मांडणी केली असेल तर त्यासमोर आणि पूजा मांडणी केली नसेल तर आपल्या देवघरासमोर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरती 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता शुद्ध गाईचं तूप का टाकायचं, तर शुद्ध गाईचं तूपसुद्धा लक्ष्मी माताला खूप आवडतं, वेलच्या लक्ष्मी माताला खूप आवडतात आणि जे आपली लवंग असते ती लक्ष्मी माताला खूप आवडते आणि हे लक्ष्मी माताला आकर्षित करण्यासाठी उपाय आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हा कापूर प्रज्वलित करायचा आहे, 2-3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. कोणत्या? ओम श्री महालक्ष्मी नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्रांचा जप करत करत आपल्याला त्या कापुराला आपल्या देवघरासमोर, आपल्या महालक्ष्मी मातेच्या पूजेसमोर म्हणायचं आहे. किमान 11 वेळा तर हे मंत्र दोन्ही म्हणा, जमलं तर 108 वेळा तर नक्कीच म्हणा, कारण ह्या आजच्या दिवसात आहे ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत श्री महालक्ष्मी देवीचा मंत्र स्तुती आपल्या तोंडात नेहमी राहिली पाहिजे. मग महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी स्तुती आहे, स्तोत्र आहे, श्रीसूक्त आहे. हे श्रीसूक्त तर आज 16 वेळा म्हटलं ना तर आपल्याला कुठलाही उपाय करताना खूप प्रचिती येणार आहे. तर मी तुम्हाला सांगत होते की ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आपल्याला. हा जप झाल्यानंतर म्हणजे समजा तुम्ही 11 वेळा केला तर हे कापुराचं भांडं घ्यायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि मग आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती काही वेळ ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा अजून कापूस म्हणजे ॲड करा, अजून म्हणजे ठेवा त्याच्यामध्ये कापूर आणि मग आपल्या देवघरासमोर पुन्हा हे भांडं घेऊन यायचं आहे. या मंत्राचा जप कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे बाहेर तुम्ही फिरवताय, घरामध्ये फिरवताय, मुख्य दरवाजामध्ये ठेवताय, तेव्हा पण तुमच्या मुखातून या मंत्राचा उच्चार आला पाहिजे. आपल्याला जर मंत्र येत नसेल तर व्हिडिओ यूट्यूबवरती लावा आणि लक्ष्मी माताच्या आपल्या देवघराच्या समोर तो फोन ठेवून तुम्ही हा उपाय करा. म्हणजे काय होईल, घरात पूर्ण घरात हा मंत्र ऐकू येईल. आज श्रीसूक्त, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र हे एकदा तरी करायचं आहे. बघा, आज आपण पूजा मांडणी करतो आणि तेव्हा त्या पूजेसोबत आपण कहाणी आणि आरती तर करतोच ना. ज्यांनी पूजा मांडलेली नाही आहे, व्रत केलेलं नाही आहे, त्यांनी काय करायचं आहे, हे आज 2 कापूर आणि 2 लवंगा घेऊन आपण लक्ष्मी माताची आरती करायची आहे. आणि ज्यांनी व्रत मांडलेलं आहे त्यांनी कहाणी, आरती, श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम, श्री विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र आवर्जून आवर्जून म्हणायचं आहे. आता या ज्या वस्तू आहेत ना आपण घेतलेल्या आपल्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये, ज्या आपण प्रज्वलित केल्या, सगळ्या घरामध्ये फिरवल्या, मंत्र म्हटला, प्रवेशद्वारावरती आणून ठेवलं थोड्या वेळासाठी, परत कापूर त्याच्यामध्ये ठेवला आपण, कारण अजून आपल्याला मंत्र चालू आहे ना आपला. मग हे जेव्हा शांत होतात ना सगळ्या वस्तू, तेव्हा त्या उद्या वगैरे एखाद्या झाडाच्या बुंद्याला ठेवून द्यायच्या आहेत, झाडाच्या बुंद्याला टाकून द्यायच्या आहेत. पूजा मांडणी केली नसेल तर लक्ष्मी माताची आरती करायची आहे, मंत्र म्हणायचा आहे. अजून एक सोपा उपाय तुम्हाला सांगते, उंबरट्यावरती हळदीचं लेपन नक्की करा, सकाळी करा संध्याकाळी करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. दोन्ही साईडला महालक्ष्मीची माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. आता ज्या उंबरठ्यावरती आहे ना, मधोमध जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढता ना, स्वस्तिकच्या दोन्ही साईडला 4 4 असे 8 टिंब काढायचे आहेत. ही 8 टिंब म्हणजे आपल्या महालक्ष्मी मातेचं अष्टलक्ष्मी हे प्रतीक आहे. ह्या अष्टलक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपण अष्टलक्ष्मीची पावलं नाही काढू शकत ना, कारण एवढी 8 पावलं होतील आपल्या उंबरठ्यावरती, म्हणून स्वस्तिकच्याच बाजूला आपल्याला 8 टिंब काढायचे आहेत महालक्ष्मी अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून. या अष्टलक्ष्मीचा जर आपल्यावरती कृपा असेल, आशीर्वाद असेल ना, तर घरात आपल्याला कधीही कशाचीही कमतरता भासत नाही, कधी घरात कटकटी होत नाहीत, नकारात्मकता पूर्ण दूर होते, धनधान्य, पैसा, लक्ष्मी, सोनं नाणं या सगळ्या गोष्टी आपल्याला घरात भरभरून मिळतात. मुलांची प्रगती होते, मुलं कुठल्याही वाईट वळणाला, वाईट मार्गाला जात नाहीत, कारण अष्टलक्ष्मीचा आपल्यावरती पूर्ण आशीर्वाद असतो, पूर्ण लक्ष असतं. म्हणून आपल्या घरात आहे ना अष्टलक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर मध्यभागी बरोबर स्वस्तिक काढून, हळदीने काढा, कुंकवाने काढा, पण हळदीचं लेपन मात्र पहिल्यांदा द्यायचं आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि बरोबर मध्यभागी आपल्याला हे स्वस्तिक काढून 4-4 टिंब दोन्हीकडे देऊन अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. अष्टलक्ष्मीचं स्वागत केलं की आपल्याला जे हवं आहे, जी आपली इच्छा आहे मनातली, ज्या संसारात आपल्या गोष्टी लागत असतात, चांगल्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. आज आंघोळीच्या पाण्यात एक कापूरवड आणि हळद नक्की टाका, जेवढ्या पण काही नकारात्मकता आहेत ना त्या सगळ्या दूर होतात. या उंबरठ्यावरती जेव्हा आपण हळदीचं लेपन करणार तेव्हा बाहेरून येणारी कुठलीही वाईट शक्ती, कुठलीही नकारात्मकता कोणाच्या पायातून येते, कोणाच्या विचारातून येते, कोणाच्या सोबत येते की बाबा हां यांचं घर कसं आहे, किती मोठं आहे, यांच्याकडे किती सुख आहे, त्यांना काही माहिती नसतं, आतल्या काही गोष्टी असतात, फक्त बघायला त्यांना सगळं दुरून डोंगर साजरे असतात ना, तसं सगळं त्यांना चांगलं दिसतं आणि मग तीच नकारात्मकता आपल्या घराला लागते, आपल्या संसारामध्ये लागते. म्हणून जेव्हा आपण हळदीचं लेपन बाहेर लावतो, आपल्या उंबरठ्यावरती लावतो, तेव्हा हळदी ही नकारात्मकतेला बाहेरच्या बाहेर सोडते आणि आत येणाऱ्या व्यक्तीची नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही. म्हणून आज हळदीचं लेपन नक्की करायचं आहे. सकाळी लवकर उठलात तरी करा, संध्याकाळपर्यंत कधीही करा आणि स्वस्तिक आणि 8 टिंब काढायला विसरू नका, कारण लक्ष्मीसोबत आपल्याला अष्टलक्ष्मीचे सुद्धा स्वागत करायचं आहे. आज भगवान श्री हरी विष्णूंची सेवा जिथे होत नाही तिथे लक्ष्मी माता प्रवेश करत नाही असं म्हणतात. म्हणून आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा, विष्णू सहस्त्रनामावली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगते की आपल्या घरातनं आज श्रीसुक्त, श्री महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू व्यंकटेश स्तोत्र या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. किमान मोबाईलवरती तरी लावून आपल्या घरामध्ये त्या ऐकवा, मुलाबाळांनासुद्धा ऐकवा. म्हणजे काय होईल, घरात आपल्या पूर्ण पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता राहील. आता कापुरासोबत अजून एक उपाय सांगते तुम्हाला. आज विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे, हळदी कुंकू व्हायचं, तांदूळ व्हायचं, तांदूळ आणि ही फूल व्हायचं. आज पिवळ्या फुलाला खूप महत्त्व आहे. फूल जर नसेल तर जे मिळेल ते व्हा. आणि हे देठ देवाकडे आणि त्या पानाचा शेंडा आपल्याकडे, असं करून आपल्याला माता लक्ष्मीच्या बाजूला हे पान मांडायचं आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे, मनापासून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ह्या पानावरती जी सुपारी आहे तिच्यामध्ये आपण आपल्या देवी मातेचा आशीर्वाद घेणार आहोत. आणि ही सुपारी उद्या सकाळी, आज आपल्याला दिवसभर जेव्हा आपण ठेवाल ना तेव्हा ती आज दिवस आणि रात्रभर आपल्याला देवी मातेच्या पुढेच ठेवायची आहे, देवघरामध्येच ठेवायची आहे. जर पूजा नसेल मांडणी केली तर देवघरामध्ये हा उपाय करा. आणि ह्या सुपारीला उद्या सकाळी आपल्याला आपल्या एका लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आज आपण गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे, भगवान श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मी माता सुद्धा आपल्या घरात पृथ्वीवरती प्रवेश करणार आहे. म्हणून आपल्याला 1 रुपयाचं नाणं तुळशीमध्ये ठेवायचं आहे. मग ते फुलाने किंवा थोड्याशा मातीने झाकून ठेवा, म्हणजे कोणी उचलणार नाही. आणि ते नाणंसुद्धा या सुपारीसोबत उद्या सकाळी आपल्याला तिजोरीत ठेवायचं. मग काय कराल तुम्ही, हे नाणं, एक सुपारी ही वाली जी आपण पूजा करणार आहे, उपाय करणार आहे ती, आणि त्याच्यासोबत 2 लवंगा किंवा 1 लवंग आणि 1 वेलची असं घेऊन एका लाल कपड्यात बांधून ही पुरचुंडी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे किंवा आपल्या पॉकेटात ठेवायचे, पर्समध्ये ठेवायचे आहे, जिथे पैशांची कधीच कमतरता भासणार नाही, कंटिन्यू पैसा येत राहील, पैसा कधीच संपणार नाही. तर हे छोटे छोटे आजचे उपाय आज नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा, काही वाटलं तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, ज्यांना गरज आहे ना खरंच, जिथे खूप असं उधार झालं आहे, उसणं झालं आहे, पैसा पुरत नाही, दवाखान्यातच सगळा पैसा जातो, तिथे हा उपाय उपयुक्त ठरणार आहे. फक्त एवढंच आहे की उपाय करताना तुम्हाला मनापासून करायचा आहे, विश्वास ठेवून करायचा आहे, तेव्हाच हा उपाय फलदायी ठरणार आहे, लाभदायी ठरणार आहे. तुमच्यामुळे एखाद्याची परिस्थिती सुधारणार असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा त्यांना. उपायाने, ह्या छोट्या छोट्या उपायांनी कुठेतरी प्रचिती येईल, कुठेतरी सकारात्मकता येईल, नकारात्मकता त्यांच्या आयुष्यातली दूर होईल आणि त्यांनासुद्धा लक्ष्मी मातेचा भरभरून आशीर्वाद मिळेल. आणि तुम्ही शेअर केला म्हणून तुम्हालासुद्धा मिळेल, कारण तुम्ही कोणाची तरी मदत करता आहात. आणि देव नेहमी असं बघतो की कोण एकमेकांसाठी मदत करतं, कोण कोणासाठी सकारात्मकता ठेवतं, कोणाच्या तोंडात कधीही वाईट शब्द अपशब्द येत नाहीत. या सगळ्यांचा हिशोब देव भगवंत ठेवत असतो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपला व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, आता आपण इथेच थांबतोय. हे उपाय नक्की करून बघा आणि जर प्रचिती आली तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि कमेंट करा. चला, thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.